दिनांक 25 ऑगस्ट 2024ला संताजी सांस्कृतिक सभागृह, सक्करदरा, नागपूर इथे तेलीसमाज_सभा, नागपूरजिल्हा तर्फे शिष्यवृत्ती सोहळा आणि समाजातील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी, दानदाते, ज्येष्ठ नागरिक आणि समाजातील उल्लेखनीय कार्य करणारे व्यक्ती यांचा सन्मान सोहळा मोठ्या संख्येमध्ये लोकांच्या उपस्थितीत प्रसिद्ध उद्योजक श्री प्रशांत उगेमोगे यांच्या उपस्थितीत पार पडला.
जय संताजी. सगळ्यांनी आवाज द्या, जय संताजी.
या कार्यक्रमामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील शिल्पनिदेशक श्री अनिल रामदास जिभकाटे यांनी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयामार्फत चालविण्यात येणाऱ्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेमध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांचा शाल, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. मी अनिल जिभकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे 2017पासून कार्यरत आहे आणि व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालयामध्ये माझ्या सर्व्हिसला 12 वर्षे झाले, परंतु माझ्या टीचिंगला जवळपास 22 वर्षे झाले आणि त्या प्रयत्नामध्ये अनेक ओळख्या झाल्या. नॅशनल स्किल डेव्हलपमेंट काउन्सिलचे ASDC आहे, म्हणजे ऑटोमोटिव्ह स्किल डेव्हलपमेंट काउन्सिल, त्याचा मी मास्टर ट्रेनर आहे. PSC oxygen प्लांटमध्ये कोरोनामध्ये PSC oxygen प्लांटचा मास्टर ट्रेनर होतो, उद्यम लर्निंगमध्ये मास्टर ट्रेनर आहे. तर तेव्हा माझी जी जिद्द होती की ITIचे मी ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रातील मुलं जे ग्रामीण भागातील आहेत, होतकरू आहेत पण गरीब आहेत, ज्यांची राहायची खाण्याची व्यवस्था बाहेर होऊ शकत नाही पुण्यासारख्या ठिकाणी गेले आणि पगारही फार कमी मिळतो. मग मी काय केलं तर आपल्या टीचिंगला डेव्हलप केलं आणि ॲडव्हान्स कोर्सेस देऊन, म्हणजे नुसत्या आपला सिलेबस नाही, सिलेबसच्या पलीकडे जाऊन आपल्याला त्या पोराला ॲडव्हान्स ट्रेनिंग द्यायचे आहे. ते ऑन जॉब ट्रेनिंग माझ्या ओळखीच्या माध्यमातून वेगवेगळ्या नामांकित संस्था आहेत त्याचा उपयोग करून पुण्यामध्ये राहणे, खाणे आणि ट्रेनिंग फ्री, त्यानंतर प्लेसमेंट आणि प्लेसमेंटही मिनिमम 20 ते 25 हजाराच्या पलीकडे. आज माझ्या स्टुडंट हे 3,08,558 रुपये पॅकेज मिळतो आहे.
आणि सुरुवात आता सध्याच्या बॅचमध्ये 11 मुलं तेलंगणा राज्यामध्ये वंदे भारत ट्रेन बनते आणि त्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये 11 मुलं स्वखर्चानं पाठवले, तिकीट काढून दिली, तिथे राहायच्या आणि खाण्याची सोय फ्री करून दिली आहे माझ्या ओळखीच्या माध्यमातून. तर आपल्या समाजातील जर मुलं असतील, आता 5 सप्टेंबरपासून बॅच सुरू होत आहे पुण्याला. फक्त एक अट एकच आहे माझी की जो मुलगा ट्रेनिंग करेल त्याला मिनिमम 1 वर्ष त्या कंपनीमध्ये प्लेसमेंट आपला म्हणजे काम द्यावं लागेल, पैसा भेटेल त्याला. आणि जगामध्ये 7.5 लाख लोक वेल्डरची डिमांड आहे, ट्रेनर भेटत नाही. मास्टर ट्रेनरची तर खूप आहे, आमच्यासारखे मास्टर लोकांची गरज आहे, ते सुद्धा भेटत नाही. तर तो सुद्धा काम आहे. माझे जवळपास 4 मुलं ट्रेनर म्हणून कामाला लागले आहेत. जगामधल्या वेल्डिंगच्या क्षेत्रात नाव असलेल्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये तो ट्रेनर म्हणून लागला. आणि आता मी जे काम करतो त्याला बोललो की तुला घडवला, आता तू सुद्धा आपल्या ITIसाठी काहीतरी कर, आणि तो पोरगा सुद्धा करताय. माझं अजून स्वप्न आहे की रिटायरमेंट नंतर काहीतरी उद्योग काढायचा आपले मुलं पकडून. तर आपल्या समाजातील जर मुलं असतील तर फिटर, वेल्डर आणि मशिनिस्टचे मुलं जर असतील किंवा असे मुलं ज्यांना टेक्निकल एज्युकेशन घ्यायचं आहे, शिक्षणाची खूप अट नाही, 10वी पास असला तरी चालेल, परंतु जर ITIचे मुलं असतील तर त्यांनी सांगावं आणि माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सरांमार्फत मिळेल आणि मी माझ्या कॉन्टॅक्ट थ्रू जेवढे मुलं जातील त्यांना एक चांगलं मार्गदर्शन करायचं काम करेन. यावर्षी महाराष्ट्र शासनातर्फे 2022, 2023 आणि 2024ला महाराष्ट्रातून नॅशनल टीचरसाठी नामांकन झालं आहे. 2 वर्ष भेटला नाही, यावर्षी पाहूया, आपले सर्वांचे आशीर्वाद असतील तर. माझे प्रयत्न सुरू आहे. तर आता या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरांसोबत ओळख झाली आणि आपल्या समाजातील मुलांना सुद्धा आपण काही देऊ शकतो ही जाणीव जास्त आणखी तीव्रतेनं वाटत आहे. तर तेव्हा या संधीचा फायदा किंवा तुमच्या ओळखीतील असतील, कोणी असेल तरी चालेल, आम्हाला फक्त काय पाहिजे तर चांगला सिन्सिअर पोरगा पाहिजे ज्याला खरंच आपलं करिअर घडवायचं आहे, आमचे सोबत राहील नेहमी. धन्यवाद.